नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे अतिवृष्टी अनुदान KYCसाठी तुम्हाला जी काही VK number लागत असतो तोच विशिष्ट क्रमांक असतो. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला एक विशिष्ट क्रमांक दिलेला असतो आणि त्याच्या याद्यानुसार तयार झालेल्या असतात. आणि याद्यामध्ये जर पाहिलं तर VK number तुमचा विशिष्ट क्रमांक असतो. तो VK number तुम्हाला कुठून काढावा लागेल? तर VK number तुम्हाला काढण्यासाठी तुमचे जे काही गावचे तलाठी सज्जा असेल त्यांच्यामार्फत म्हणा किंवा आपले सरकार सेवा केंद्र त्या ठिकाणी तुम्ही जाऊन किंवा तुमच्या गावामध्ये कुणालाही विचारून ज्यांच्याकडे तुमच्या गावाची विशिष्ट क्रमाची जी किंवा अतिवृष्टी अनुदानाची जी काही 2025ची यादी आलेली असेल त्यांच्याकडून तो VK number तुम्ही काढून घेऊ शकता. आणि VK number घेतल्यानंतर तुम्ही तुमचा VK number घ्या किंवा तो जी काही यादीची PDF असेल ती PDF घेऊ शकता. आणि PDF घेऊन तुम्हाला जवळचं जे काही आपले सरकार सेवा केंद्र असेल म्हणजे महाई सेवा ऑनलाईन असेल त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि तुमचं जो काही सोबत तुमचं बँक पासबुक घेऊन जावा किंवा तुमचा आधार कार्डचे शेवटचे 4 अंक लागतील आणि तुमच्या आधारला जो काही नंबर लिंक आहे तो लिंक नंबर असलेला तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जायचा आहे. नंबर फक्त घेऊन जाऊ नका, मोबाईल तो सिम कार्ड ज्या मोबाईलमध्ये असेल ते सिम कार्ड तुम्हाला सोबतच घेऊन जायचं आहे, म्हणजे मोबाईलसोबत तुम्हाला घेऊन जायचं आहे तुमच्या आधारला जो लिंक असेल तो. आणि आता नसेल तुमचा जर थंबवर म्हणजे अंगठा लावून जर तुमचा अंगठा व्यवस्थित बसत असेल, फिंगरप्रिंट येत असेल तर तुम्ही अंगठ्यावर सुद्धा तुमचे ekyc वगैरे करून घेऊ शकता. त्यासाठी तुमचे हे कागदपत्र हे घेऊन जाणं गरजेचं आहे. तुमचं आधार कार्ड असेल, आधार कार्डचे शेवटचे 4 अंक असेल किंवा तुमचं बँक पासबुक तुम्ही जे काही दिलेलं असेल ते पासबुकचे फक्त तुम्हाला कन्फर्म करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं बरोबर आहे का तिथे. जरी चुकलेलं असेल तरी तुम्हाला जे पेमेंट दिलेलं असतं ते तुमच्या आधारला जी काही बँक लिंक आहे म्हणजे तुमचं जर PM किसानचे तुम्हाला 2000 मिळत असतील तर तुम्हाला त्याच खात्यावरती हे अनुदानसुद्धा डायरेक्टली आधार DBT संलग्न तुम्हाला हे अनुदान दिलं जातं. अशा पद्धतीचं हे तुम्हाला VK number वगैरे कुठून काढायचा, सोबत काय कागदपत्र लागणार आहेत आणि तुमच्या जी काही यादी आली असेल, कारण की पाहू नका, कारण की अनेक ठिकाणी आता याद्या प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. असं समजू नका की तुमच्या गावची जर यादी आली नसेल तर आमच्या गावची येणार नाही का, नाही आहे. जसं ज्या गावाचा डेटा अगोदर देण्यात आलेला होता त्यांच्या याद्या अपलोड झाल्या, त्यांचे विशिष्ट क्रमांक जनरेट झाले आणि त्यानंतर मग त्या याद्या आता प्रसिद्ध झालेल्या आहेत. ह्याच्यामध्ये काय पुसतं की एकाच जिल्ह्याच्या याद्या संपूर्ण एकाच वेळी प्रसिद्ध झालेल्या आहेत का, तर नाही. जिल्ह्यामधील, तालुक्यातील, तालुक्यामधील जे काही गावं असतील त्यांच्या गावाच्या याद्या वेगवेगळ्या वेळेनुसार त्यांच्या प्रसिद्ध याद्या होत आहेत. कोण्या गावाची आज होईल तर कोण्या गावाची 1-2 दिवसाला होईल किंवा उद्या होईल, परवा होईल किंवा थोड्या वेळानं होईल, परंतु याद्या प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण लातूर जिल्ह्याचं जर अपडेट पाहिलं तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सुरुवात झालेली आहे, इतरत्र सुद्धा सुरुवात झालेली आहे. फक्त तुम्ही तुमच्या जे काही गावचे मुख्यतः जर पाहिलं तर तलाठी यांच्याशी संपर्क करा, गावाच्या याद्या प्रसिद्ध झाल्या का त्यांच्याकडून कल्पना करून घ्या. त्यांनी हो म्हटलं तर यादी त्यांच्याकडून कशी मिळेल त्यांना विचारा, कुणाकडे आहे विचारा. एकदा यादी प्रसिद्ध झाल्यानंतर यादी ही संपूर्ण शेअर होत जाते, अनेक लोकांकडे ती यादी जाते आणि त्याच्यामधून तुम्ही तुमची जी काही असेल तर आपली ekyc करून घेण्याचा प्रयत्न करून घ्यावा. ekyc करत असताना तुम्हाला तिथे तुमचा आधार नंबर दाखवला जातो, 4 अंक. तुम्हाला तिथे एकूण बाधित क्षेत्र किती झालेलं आहे, गट नंबर तुमचा कोणता आहे, त्यापैकी तुम्हाला मिळणारं अनुदान किती आहे ते सविस्तर माहिती तिथे दाखवली जाते. संपूर्ण व्यवस्थित तुम्ही ते पाहून त्यानंतर आपली ekyc करून घ्यायची आहे. काही अडचणी, काही शंका तुमच्या जर असतील तर नक्की या व्हिडिओमध्ये कमेंट करा. त्या शंकांचं निरसन करण्याचा 100% प्रयत्न हा आपल्या माध्यमातून केला जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.